नमस्कार. आजचा व्हिडिओ समर्पित आहे आपल्या घरातील आई-बाबा आणि आजी-आजोबांसाठी. 50 वरील कोणी पण हे आसन प्रॅक्टिस करू शकतात. आपण अगदी सोपे सूक्ष्म व्यायाम, काही आसन आणि प्राणायामाचा अभ्यास करणार आहोत. तर वेळ न घालवता करूया सुरुवात. पहिल्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला हात असे खांद्यांच्या लेवलला आणायचे. आता हाताचे पंजे बनवायचे आणि रिलीज करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. आता मुठ्ठी बनवायची आहे आणि गोलाकार फिरवायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. आता बाहेरून आतल्या बाजूला 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. रिलीज. पुढच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला हात समोरून वर घेऊन जायचे, बाजूने खाली आणायचे, नंतर बाजूने वर घेऊन जायचे, समोरून खाली आणायचे. ही प्रॅक्टिस रिपीट करूया. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. पुढच्या प्रॅक्टिसमध्ये आपल्याला हनुवटी वर आणि खाली घेऊन जायची आहे. जर तुम्हाला सर्वायकल स्पॉन्डिलायटिस असेल तर खालची मुवमेंट टाळा, तुम्ही मध्ये येऊनच प्रॅक्टिस थांबवू शकता, म्हणजे एवढीच प्रॅक्टिस करायची. ठीक, करूया सुरुवात. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आता साईड टू साईड बेंड करायचं. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आता मणक्यासाठी काही प्रॅक्टिसेस करूया. यासाठी तुम्ही पायांमध्ये खांद्यान एवढं अंतर घ्या. आता हात असे आणा आणि फक्त पीळ द्यायचं आपल्याला दोन्ही बाजूला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. हळूच परत या सेंटरला. आता पायांमध्ये अजून अंतर वाढवायचंय, खांद्यांपेक्षा थोडं जास्त घ्या. आपण साईड बेंडिंग करूया. हळूहळू करा ही मुवमेंट. 1, जे पण मणक्यामध्ये आपलं अकडलेलं पण असतं ते निघून जातं या प्रॅक्टिसने. हळू का होईना थोडे राऊंड्स करा.
श्वसन प्रक्रिया सामान्य राहू द्या, जशी चालली आहे तशी राहू द्या, रोखून ठेवू नका. एक शेवटचा राऊंड आणि हळूच परत या. आता तुम्हाला एखाद्या खुर्चीचा किंवा दिवाळाचा आधार घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि पुढच्या साईडला फक्त किक करायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. आता बाजूला किक करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. हळूच परत या दुसऱ्या पायाने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. आता बाजूला 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. आता पुढच्या प्रॅक्टिसेस आपल्याला बसून करायचे आहेत. आता दोन्ही पाय पुढे सोडून बसा आणि आपल्याला फक्त पाय असे शेक करायचे आहेत आत आणि बाहेर. रिलॅक्स होऊ द्या दोन्ही पायांना, गुडघ्यांना, मांड्यांना, पोटऱ्यांना. आता वर खाली. तर दोन्ही पाय एकत्र आणा, पायाची बोटं टोकदार करा, नंतर आतल्या बाजूला खेचा. हे करताना गुडघे वाकले नाही पाहिजे. 3, 4, 5, 6, 7 आणि 8. आता गोलाकार बनवा. 1, 2, 3, 4 आणि 5. दुसऱ्या दिशेने पण 1, 2, 3, 4 आणि 5. आता मांडी घालून बसायचंय. मांडी घालून काही आसन करूया. जर तुम्हाला मांडी घालण्यामध्ये त्रास होत असेल तर खुर्चीवर बसून सुद्धा तुम्ही हे प्रॅक्टिसेस करू शकता. तुम्हाला दोन्ही हात वर घेऊन जायचे. समजा पूर्णपणे स्ट्रेच होत नाहीये, एवढंच होतंय तर इथेच थोडा वेळ होल्ड करा. डोळे मिटून घ्या. तुम्हाला कुठे ताण जाणवतोय हे बघा. श्वसन प्रक्रिया कशी चालू आहे.
हळूच परत यायचंय, दोन्ही हात बाजूला. आता उजवा हात बाजूने वर उचला आणि डावीकडे बेंड करा जेवढं होऊ शकेल. श्वसन प्रक्रिया सामान्य राहू द्या. जो ताण येतोय उजव्या साईडला यावर लक्ष द्या. हळूच परत या. डावा हात वर उचला, उजवीकडे वाकायचंय. हळूच परत या. चला तर आता काही श्वसन क्रिया करूया. पहिली असणार आहे डीप ब्रीदिंग, म्हणजेच दीर्घ श्वास घेणे. तुम्ही पाहिजे तर दोन्ही हात पोटावर ठेवू शकता. आता जास्तीत जास्त तुम्हाला हवा भरायची आहे नाकाने आणि सोडायची आहे. तुम्ही पाहिजे तर तोंडाने श्वास सोडू शकता. श्वास आत, पोट बाहेर, श्वास बाहेर, पोट आत, श्वास आत, पोट बाहेर, श्वास बाहेर, पोट आत. अजून 2 राऊंड. श्वास आत, बाहेर, श्वास आत, बाहेर. दोन्ही हात गुडघ्यावर, डोळे मिटलेले राहू द्या थोड्या वेळ. या श्वसन क्रियेचा तुमच्या मनावर काय परिणाम झाला यावर लक्ष द्या. हळूच डोळे उघडायचे. आता पुढचा अभ्यास आपण नाडी शोधन म्हणजेच अनुलोम विलोमचा करणार आहोत. यामध्ये तुम्हाला उजव्या हाताने प्रणव मुद्रा म्हणजेच पहिलं आणि दुसरं बोट तुमच्या अंगठ्याजवळ असेल. आता उजवी नाकपुडी बंद करायची आहे, डावीने श्वास आत घ्यायचा, तर उजवीने सोडायचं, उजवीने घेऊन डावीने सोडायचं. हा झाला एक राऊंड. असे आपण अजून 5 राऊंड करूया. अजून 2 राऊंड.
हळूच उजवा हात खाली आणा. डोळे मिटलेले राहू द्या. आपण काही राऊंड ओम चॅन्टिंग करूया. श्वास आत. ओम. शेवटचा राऊंड. थोडा वेळ डोळे मिटलेले असतील. ओम चॅन्टिंगचा तुमच्या श्वसनावर, मनावर काय परिणाम झाला यावर लक्ष द्या. हळूच दोन्ही हातांचं घर्षण करायचं, डोळ्यांवर ठेवा, हळूच डोळे उघडायचे. धन्यवाद. तर या सगळ्या प्रॅक्टिसेस तुम्ही दररोज करू शकता. सकाळच्या केल्या तर उत्तम. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.